संयोजक आहेत ते आता आपल्याकडे बाहेर आले होते आणि त्यांनी शाळेतील मुलांना, त्याचबरोबर सर्व मुलांना, त्याचबरोबर आमच्या सर्व कर्मचारी वर्गाला त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती की आपण जाताना अगदी इथून घराकडे जात असताना जाता जाता महाप्रसादाचा आनंद घेऊन जावा. जे वसतिगृहाचे मुलं आहेत त्यांनी इथून बाहेर गेल्यानंतर सगळ्यांनी थोडं ऑफिस थांबायचं आहे वसतिगृहाचे मुलं. इथं आपले दोन्ही गटाची मागचे मुलं आहेत समोर बघा, इथं छोटा गट आणि मोठा गट या दोन्हीची स्पर्धा संपलेली आहे. निकाल तयार होण्याला सुरू आहे. या मधल्या वेळेमध्ये आपण काय भाषण केलेलं आहे आणि ते परीक्षकांना कितपत आवडलं, तुमच्या काय त्रुटी आहे, तुमच्यामध्ये काय सुधारणा होण्याची गरज आहे, या बाबीचा आढावा आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय आर्यन सर घेणार आहे. त्यांना विनंती की त्यांनी आपलं मत मांडावं.